श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे निर्जला एकादशी आणि आपल्याला या दिवशी काही चुका अजिबात करायच्या नाहीत. या दिवशी आपण काय करायला हवे, काय करू नये याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच एक वेळ तुम्हाला पूजा करता आली नाही, व्रत उपवास करणे शक्य झाले नाही तरी चालेल, परंतु चुका ज्या आहेत तर या मात्र अजिबात करू नका, नाहीतर मग याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या आयुष्यावरती होत असतात आणि मग आपली प्रगती जी आहे तर ती होत नाही. आपल्या जीवनामध्ये अडचणी, संकटे, दुःखे ही येतच राहतात. तर या चुका कोणत्या हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. एकादशी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते सृष्टीचे पालन करते आहेत. वर्षभरामध्ये 24 एकादशी येत असतात. तुम्ही एकादशीचे व्रत जर करत असाल तर ह्या जर चुका जर तुमच्याकडून होत गेल्या तर तुम्हाला त्या व्रताचे फळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही एकादशीचे व्रत करत नसाल, उपवास करत नसाल आणि या चुका ज्या आहेत तर त्या तुम्ही जर टाळल्या, या दिवशी या चुका केल्या नाहीत तरीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काहीही वाईट घडणार नाही. जे काही होईल तर ते चांगलेच होईल. आता एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर देवपूजा करायची आहे आणि यामध्ये श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल त्याची पूजा करा. आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची पूजा करू शकता किंवा विठ्ठलांची पूजा करू शकता, कारण हे सुद्धा विष्णूंचेच अवतार आहेत. किंवा तुम्ही रामाची जरी पूजा केली तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचे पठण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकता. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी व्हाव्यात यासाठी तुम्ही दोन ज्या फूल असलेल्या लवंगा असतात तर त्या दोन टाकू शकता आणि त्यासोबत दोन वेलची टाकल्या तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होतं तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होत असते. तसेच संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरामध्ये आपल्याला कर्पूर होम करायचा आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये कापूर त्यासोबत लवंग आणि तमालपत्र तर या गोष्टी जाळू शकता. काही जमले नाही तरी फक्त कापूर जरी जाळला तरीसुद्धा घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त विष्णूंची सेवा करायची आहे. जास्तीत जास्त तुम्हाला विष्णूंचे जे मंत्र आहेत तर त्यांचा मंत्र जप करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला सात्विक राहायचं आहे. आता कोणत्या चुका या दिवशी करू नयेत, तर या दिवशी आपल्याला तुळस जी आहे तर तिला पाणी घालायचं नाही, कारण एकादशीचं जे व्रत असतं, कोणतीही एकादशी असू द्या, तर ते जे व्रत आहे तर ते तुळशी मातेचे असते आणि आपण जेव्हा तुळशीला पाणी घालतो तर तेव्हा ते व्रत मोडल्याचे पाप आपल्याला लागते, तुळशी माता नाराज होते. म्हणून एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. तसेच एकादशीच्या दिवशी तुळशीची पानेसुद्धा आपल्याला तोडायची नाहीत, तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीचे रोप उपटू नये, तुळशीची फांदीसुद्धा तोडू नये. परंतु एकादशीच्या दिवशी किंवा इतर वेळेला कधीही जेव्हा आपण विष्णूंना नैवेद्य अर्पण करतो तर त्यावेळेला त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र जर असेल तरच विष्णू नैवेद्य ग्रहण करतात. म्हणजे विष्णूंनी स्वतः सांगितलेले आहे की तुळशीपत्राशिवाय मी नैवेद्य जो आहे तर तो स्वीकारणार नाही. मग एकादशीला तुळस तोडायची नाही तर मग नैवेद्यावरती तुळशीपत्र कसं ठेवायचं, तर तुम्हाला ही तुळस आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी तामसिक पदार्थाचं सेवन करू नये. यामध्ये येतं ते म्हणजे मांसाहार. तुम्ही जर एकादशीच्या दिवशी मांसाहार करत असाल मग तुम्ही यामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी तर असं काही अन्नपदार्थ तुमच्या घरामध्ये शिजवत असाल आणि ते खात असाल तर विष्णू जे आहेत तर ते नाराज होतात आणि विष्णू नाराज झाले तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती रुष्ट होत असते. तसेच मसालेदार पदार्थ असतील, तळलेले पदार्थ असतील, कांदा, लसूण तर या गोष्टी आपल्याला या दिवशी वर्ज्य करायच्या आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण जेव्हा एखादं व्रत करतो, एखादी पूजा करतो तेव्हा आपण भगवंताशी एकरूप झाले पाहिजे आणि म्हणूनच आपल्याला हे तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते या दिवशी खायचे नाहीत. तसेच या दिवशी तांदूळ जो आहे तर तो सुद्धा खाल्ला जात नाही. वांगी, मसूर डाळ तर या गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. तांदळाचे पदार्थ असतील किंवा तांदळाचा भात असेल तर आपल्याला एकादशीच्या दिवशी भात जो आहे तर तो मात्र आपल्याला चुकूनही खायचा नाही. तुम्ही जर व्रत करत असाल तर या दिवशी तुम्हाला बेडवरती झोपायचं नाही तर जमिनीवरती अंथरूण टाकून तुम्हाला झोपायचं आहे. त्याप्रमाणेच या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि या दिवशी नारळ जो आहे तर तो फोडला जात नाही. तुम्ही जर काही कारणाने कोणत्या देवाला वगैरे नारळ फोडण्याचा विचार करत असाल तर एकादशीच्या दिवशी तो चुकूनही फोडू नये. तसेच या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. प्रत्येक व्यक्ती जी आहे तर त्यामध्ये भगवंताचा वास असतो, म्हणून कोणाचाही अपमान करू नका, कोणाशीही खोटे बोलू नका. तसेच या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त दानधर्म करायचा आहे. यथाशक्ती तुम्ही दानधर्म करू शकता. कोणाचंही मन दुखवू नका, कोणालाही वाईट बोलू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करू नका. तुम्ही जेव्हा पूजा करता तर तेव्हा कधीही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करू नये, कारण धर्मशास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये काळे वस्त्र जे आहे तर ते पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये वर्ज्य मानलेले आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला पाळायचे आहेत आणि तरच आपल्याला या व्रताचे फळ मिळेल. आणि जरी तुम्ही व्रत उपवास करत नसाल तरीसुद्धा या चुका करू नका, ज्यामुळे श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होणार नाहीत आणि त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होईल. या चुका टाळायच्या आहेत आणि त्यासोबत आपल्याला जास्तीत जास्त विष्णूंचे नामस्मरणसुद्धा या दिवशी करायचे आहे.